नमस्कार. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. मान्सूनचं आगमन केरळमध्ये आज झालेलं आहे. मान्सून केरळमध्ये दाखल झालेलचं हवामान खात्याने आता जाहीर केलं असून मान्सूनने सुखद धक्का देत अंदाजित वेळेच्या एक दिवस आधीच मान्सूनने प्रवेश केरळमध्ये केलेला असून मान्सून केरळमध्ये दाखल झाल्याचे आता हवामान खात्याने जाहीर केले आहे. तसेच सरासरी वेळेच्या तब्बल 8 दिवस आधीच केरळमध्ये दाखल झाला होता. मान्सून केरळमध्ये हा 2009मध्ये 23 मे रोजी दाखल झाला होता. त्यानंतर मान्सून दाखल होण्याची ही दुसरी वेळ आहे. म्हणजे लवकरच मान्सूनचं आगमन हे केरळमध्ये झालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, मान्सून 2 दिवस एकाच भागात रेंगाळत जरी होता तर पण हवामान विभागानं असं जाहीर केलं होतं की मान्सून रविवारपर्यंत केरळमध्ये दाखल होईल. पण त्याही अगोदर एक दिवस लवकर म्हणजे आज आता मान्सून केरळमध्ये दाखल झाले असल्याची माहिती आज भारतीय हवामानशास्त्र विभागाने जाहीर केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच मान्सूनविषयी बातमी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.